हे आज आनंदाचा दिवस आहे ज्या पद्धतीनं परिसरामध्ये प्रजामनाम्य चालू आहे पाऊस चालू आहे त्याच्यामध्ये ह्या बॅराजमध्ये पहिल्यांदाच एवढं पाणी साठलेलं आहे हा बॅराज ला लास्ट इयरलाच तयार झाला होता पण आ मागच्या वर्षी पाऊस कमी होता त्यामुळं बॅराजला भरायला अडचण होती पण ह्यावेळेस पावसाचं प्रमाण ज्या पद्धतीनं आहे आणि शेतकऱ्यांच्या अनेक वर्षाची मागणी होती की आता हे रेणा नदीवर जे बराज संकला आहे त्याच्यामध्ये हा चौथा बराज आता कंप्लीट झालेला आहे शासनाचे मी आभार मानतो की त्यांना हेनी ती परवानगी दिली तो काम पूर्ण झालं कॉन्ट्रॅक्टरनं अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं आहे सहा महिन्यातच हे त्यांनी काम पूर्ण करून घेतलं होतं आणि आता आपण बघताय की या शेतकऱ्यांच्या भावना आणि ह्या परिसरामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे आणि शेतकऱ्यांच्या हस्तेच ही पूजन करणं अतिशय आम्हाला योग्य वाटलं की ज्यांच्यासाठी हे सगळं आहे त्यांच्या हाताने त्यांच्या आशीर्वाद घेऊनच पुढच्या कामाला लागावं म्हणून आज आम्ही ही पूजा जलपूजन त्यांच्या हस्ते केलं आपण आमदार झाल्यापासून पाण्याच्या योजनांवरती खूप भर दिलेला आहे यामागत काय विचार नाही ती प्रेरणा आदरणीय विलासराव देशमुख साहेबांकडून आम्हाला नेहमी मिळाली की आपल्या परिसरामध्ये जो आम्ही नेहमीच म्हणतो की मराठवाडा हा दुष्काळी भाग आहे मराठवाड्याचा अनुशेष जे मागे राहिलेला आहे त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतं की साहेबांनी जातीपूर्ण पाण्यावर लक्ष दिलं पाण्यामुळं आपल्या परिसरामध्ये जी काही व्यवस्था उभी राहिली जे बराचची संखळा उभी राहिली की आज एकशे सत्तर किलोमीटरपर्यंत बराजमध्ये पाणी आपल्याला दिसतं आहे जे आज आपल्या मांजरा धरण जरी काही प्रमाणात आज कुठेतरी तो थोडा भरतो आहे पण ते जरी नसताना आपल्या भागात आपण बराज निर्माण केले आणि ज्या पाण्याची व्यवस्था झाली त्याच्यामुळं आपल्या भागातली पीक पद्धती असेल आपल्या भागातलं सहकार क्षेत्र असेल आणि आर्थिक उन्नती थेट शेतकऱ्यांना जो आर्थिक लाभ त्याच्यातून होतो आहे त्याच्यामुळं पाण्यावर भर देणं फार गरजेचं आहे येणाऱ्या काळामध्ये देखील मोठे प्रकल्प मोठे प्रोजेक्ट्स इन्फ्रास्ट्रक्चर दर्जाचे प्रोजेक्ट आपल्या भागामध्ये पाण्यावर व्हावेत ही आमची मागणी येणाऱ्या सरकारकडे असेल आणि सभागृहातही आम्ही मान्य करू आपण कार्यकर्त्यांना निर्देश दिलेले आहेत की येणाऱ्या नाही तर विधानसभेचे पडगम वाजलेलेच आहेत राज्यभरामध्ये लोकसभेच्या महाविकास आघाडीला जे यश मिळालं आहे ते यश रूपांतर लोकांचा जो आशीर्वाद मिळाला लोकांचा जो विश्वास महाविकास आघाडीला मिळाला आहे आपण लक्षात घेतलं पाहिजे की महाविकास आघाडी हे पोस्ट पोल अलायन्स होतं जे दोन हजार एकोणीसला आम्ही एक पर्याय म्हणून लोकांसमोर ठेवला त्या पर्यायाला आज प पहिल्यांदा लोकसभेमध्ये महाविकास आणि इंडिया आघाडी म्हणून सगळे विरोधी पक्ष जे एकत्र आले त्यांनी जे लोकांसमोर पर्याय ठेवला त्या लोकांनी त्या पर्यायाला पसंती दिली आणि आता पहिल्यांदा महाविकास आघाडी प्री पोल अलायन्स म्हणून या निवडणुकीमध्ये जाणार आहे सगळ्या घटक पक्षांना सगळ्या मित्रपक्षांना घेऊन जे काम चालू आहे आणि लोकांचे प्रश्न घेऊन आम्ही पुढे जातो आहे लोक त्याला पसंती देत आहेत आणि तीच कामं लोकांपर्यंत आम्हाला घेऊन जायचे आहेत विद्यमान सरकारचा जो कारभार आहे फक्त आश्वासनाचा घोषणाचा पाऊस ते पाडतात पण खऱ्या अर्थानं काही मिळत नाही कालच जर आपण बातमी बघितली असेल की वित्त विभागानेच जे आता आक्षेप दिले की हे पैसे माझी लाडकी बहीण योजनेला कसा पुरवठा होईल त्याच्यामध्ये त्यांच्यामध्येच ते संभ्रम निर्माण झाला आहे त्यामुळं कुठेतरी लोकांमध्येही संभ्रम आहे की आपण योजना जाहीर करतो पण त्याचं नियोजन मात्र नीट होत नाही आणि फक्त निवडणुकीला पुढे जात असताना काहीतरी योजनेचा पाऊस पाडवावा अशीच काहीतरी भूमिका महायुतीच्या सरकारकडून झालेली आहे असं वाटतंय साहेबांची स्वप्नपूर्ती नक्की झाली की हा बराच जवळगा बराच चारपैकी एक उरला होता तो आज पूर्ण झालेला आहे त्याच्यामध्ये साहेबांचं काम हे पूर्णत्वावर इथं आलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अजून त्यांच्या प्रेरणा घेऊन आम्ही अजून अधिक काम करू की ह्या भागाला अजून उन्नत करण्यासाठी आणि लातूरचा लातूर पॅटर्न राज्यभरामध्ये कसा जाईल त्याच्यावर आम्ही येणाऱ्या काळात काम करू लोकसभेमध्ये साहेबांचं काम अतिशय अनेक वर्षापासून आपण त्यांचं काम अनुभवलेलं आहे आणि मी म्हणल्यासारखं लोकसभेमध्ये जे महाविकास आघाडी इंडिया अलायन्सला लोकांनी जी पसंती दिली विरोधकांना नक्कीच धडकी भरलेली आहे आणि आज आपण बघत असताल की प्राधान्यक्रम आज लोक जे तिकीट मागायला येत आहेत किंवा लोकांना निवडून यायचं असेल तर कुठल्या प ते महाविकास आघाडीकडं त्यांचा कल आहे आणि जनतेचाच कल महाविकास आघाडीकडे असल्यामुळं येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्हाला खात्री आहे की महाविकास आघाडी चांगलं यश संपादित करेल आणि महाराष्ट्राला एक चांगलं सक्षम सरकार देईल आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अधिक अजून काम करेल उदाहरण आजोबा काय त्यांच्या नाही फक्त एक उत्सुकता होती की आजोबांनी काम केलं ते त्यांना बघायचं होतं त्यांना त्यासाठी आम्ही घेऊन आलो बघायला बरं भैया विलासराव देशमुख साहेबांचं जे स्वप्न होतं आज ते आपण जर बघितलं की लातूर हा जो मराठवाड्यातला मागासलेला भाग म्हणून आपण ओळखत होतो आज लातूरची आर्थिक परिस्थिती लातूरच्या शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती ज्या पद्धतीनं लातूरचं शिक्षण क्षेत्र असेल औद्योगिक क्षेत्र असेल ज्या पद्धतीनं मार्केट लातूरचं डेव्हलप झालं आहे रिअल एस्टेट लातूरची डेव्हलप झाली आहे त्याच्यातून आपल्याला दिसतं की आजूबाजू जिल्ह्यामध्ये जर आपण नजर फिरवली आणि लातूरमध्ये नजर फिरवली की जो पहिल्यांदा क्रमांक लोकांचा असतो की लातूरमध्ये येऊन अभ्यास करावा शिक्षणासाठी मुलं पाठवावेत लातूरची राजकीय संस्कृती असेल लातूरची सामाजिक संस्कृती असेल ह्याच्यामध्ये सगळ्यातमध्येच अनेक वर्षापासून लातूर जे पॅटर्न दिलेलं आहे त्याच्यामुळे लोकांची पसंती लातूरसाठी प्राधान्यक्रमावर आहे संभाजीनगर असेल नांदेड असेल लातूर असेल हे तीन प्रमुख शहरं आता मराठवाड्यातली झालेली असं आपल्याला वाटतं आणि हे अजून पुढं प्रगत होतील असं आमचा आशा आहे थँक्यू नाही अनेक याच्यामध्ये सरकारकडं ती आमची मागणी आणि पीक विमा कंपन्या ज्या अडकाटीपणानं काम करत असतात त्याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये देखील पीक विमा कंपन्यांना सरकारने ताकीद द्यावी आणि सरकारने जे शेतकऱ्यांना पीक विमा एक रुपयाचा विमा त्यांनी भरला त्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळावा ह्यासाठी सरकारने